धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. विलय करी विपदांचा मोरया विनायका. विलय करी विपदांचा मोरया विनायका.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, मला ठाणे स्टेशनवर लाभलेले आहेत एक असे मित्र जे गेल्या तब्बल 18 वर्षांपासून रत्नागिरीवरून बदलापूरला बाप्पा नेत आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांचा एक अप्रतिम अनुभव.
रत्नागिरीतील जुवे गावातून बाप्पाची मूर्ती इकडे घेऊन येतो. माझा मामा आहे तिकडे दीपक चव्हाण, तेच स्वतः मूर्ती बनवतात आणि त्यांचं जे रंगकाम आणि जी रेखणी आहे ती एक अत्यंत म्हणजे सुबक असते, ज्यामध्ये एक रिअल फील येतो मूर्तीला. आणि तेच कारण आहे जे आम्ही म्हणजे एवढी वर्ष रत्नागिरीवरून आम्ही मूर्ती आणतोय. असते एक छोटी रिस्क असते, बट ती जी भावना आहे की आपल्याला त्यातून काय मिळतंय आणि कशी आपण मूर्ती घेऊन येतोय, हा एक एक्सपिरियन्स नेहमीच चांगला राहिलाय आम्हाला. कधी चॅलेंज असं काय आलेलं नाही बाप्पाच्या कृपेने.
खरंच इमेन्सिव्ह रिस्पेक्ट आहे या गोष्टीसाठी आणि यार बाप्पासाठीच मोठी गोष्ट. Thank you guys. असे एक्सपिरियन्स तुम्हाला अजून जाणून घ्यायचे असतील तर do follow, subscribe Yogi Sen.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. विलयकरी विपदांचा मोरया विनायका. तुंदिलतनु लंबोदर गजमुख साकार तू. तिन्ही लोकी वंदनीय अविजित ओंकार तू. व्यापुनि कण कण विराट विश्वरूप धारी तू.
व्यापुनी कण कण विराट विश्वरूपधारी तू, भवतारक अंगारक अटळ विघ्नहारी तू. हे श्री वरद हस्त हे गण गणनायका, हे श्री वरद हस्त हे गण गणनायका, विलय करी विपदांचा, विलय करी विपदांचा मोरया विनायका, विलय करी विपदांचा मोरया.